चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक 25 व 26 नोव्हेंबर रोजी All India SC ST Railway Employees Association तर्फे 2 दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व SC ST association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य Railway Zone All India SC ST Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
आज रोजी रेल्वे उत्तर वार्डात 2018 रोजी रेल्वे प्रशासनाने रेल्वे उत्तर वार्डातील ज्या झोपडपट्ट्या होत्या त्या आपल्या दबावाखाली येऊन त्यांनी त्याच पूर्ण झोपडपट्ट्या, 6000 झोपडपट्ट्या उद्ध्वस्त केल्या. परंतु त्या ठिकाणी त्यांचं कोणत्याच प्रकारचं आजपर्यंत पुनर्वसन झालेले नाही. आम्ही वेळोवेळी सामाजिक दृष्टिकोनातून बांधिलकी म्हणून आम्ही वेळोवेळी मुख्याधिकारी, प्रांत अधिकारी, मुख्याधिकारी, प्रांत अधिकारी यांना वेळोवेळी स्मरणपत्रे आणि निवेदन दिलेले आहे, परंतु त्याची दखल घेतलेली नाही. आणि नगरपालिकेने राहुल नगर येथे 63 सर्वे नंबर 63 1/1 या ठिकाणी झोपडपट्टींसाठी 6000चा मोठा प्रकल्प त्या ठिकाणी राबवला जाईल असं मोठं आश्वासन दिलेलं आहे. परंतु तो प्रकल्प मुंबई या ठिकाणी महाराष्ट्राचे सचिव असीम कुमार यांच्या टेबलवरती आणि जे भदाने मॅडम आहे त्यांच्या टेबलवरती मंत्रालयामध्ये ती फाईल अजूनही प्रलंबित पडलेली आहे. त्याच्यावरती कोणत्याच हालचाली झालेल्या नाहीत. तर मागे जळगाव जिल्ह्यामध्ये राज्यपाल महामहिम हे या ठिकाणी जळगाव जिल्हा या ठिकाणी आले असता त्यांना देखील या झोपडपट्ट्याच्या संदर्भामध्ये त्यांना देखील निवेदन दिलेलं आहे, परंतु त्याच्यावरती अद्यापपर्यंत कोणताही आदेश आणि कारवाई न होता आणि त्या कामाची सुरुवात न होता त्या ठिकाणी आज परत मी शिवसाहेबांना, भुसावळ नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांना मी स्मरणपत्र त्यांना आज झोपडपट्टीच्या संदर्भामध्ये दिलेलं आहे. आणि त्याबद्दल आमची अशी मागणी आहे की या ठिकाणी भुसावळ शहरामधून आता निवडणुका लागलेल्या आहे, त्यामध्ये कोणताही प्रतिनिधित्व या ठिकाणी निवडून विधानसभेमध्ये जाणार आहेत, त्या कोणताही प्रतिनिधी निवडून गेल्याच्या नंतर त्यांनी या झोपडपट्टीवासियांचा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा अशी आमची या ठिकाणी सामाजिक बांधिलकी म्हणून मी या ठिकाणी जाहीर करतो.
आम्ही आता साळवे साहेबांनी तुम्हाला झोपडपट्टीच्या बाबतीमध्ये इत्थंभूत माहिती दिलेली आहे आणि भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकांना सन्मानाने जगण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्याचबरोबर ते लोक ह्या कन्सिडन्सीचे एक नागरिक होते आणि नागरिक म्हणून त्या लोकांची पुनर्वसन व पूर्ण व्यवस्था करणे ही राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे, प्रशासनाची जबाबदारी आहे, शासनाची जबाबदारी आहे. पण एवढा मोठा काळ लोटल्यानंतरही ते लोक कसे जगतात, काय जगतात, ज्याच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाही. आणि म्हणून आम्ही एक सामाजिक दृष्टीने एक नागरिक म्हणून त्या लोकांचं पुनर्वसन लवकरात लवकर शासनाने केलं पाहिजे आणि त्यांची इतकी हेळसांड झालेली आहे 5 वर्षामध्ये, त्याच्यापेक्षा चांगलं जीवन त्यांना मिळेल व चांगल्या त्यांना नागरिका सुविधा मिळतील, हीच आम्ही सामाजिक दृष्टीने अपेक्षा करून पत्रकार बंधूंनी याचा पाठपुरा करावा अशी सुद्धा आम्ही पत्रकार लोकांना विनंती करतो.
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक 25 व 26 नोव्हेंबर रोजी All India SC ST Railway Employees Association तर्फे 2 दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व SC ST association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य railway zone, All India SC ST Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.